ओबीसीचं राजकीय आरक्षण कुठं? Supreme court. Ram मंदिराचा प्रश्न विषय कुठं? Supreme court. मग सुप्रीम कोर्टात किती आपले न्यायाधीश आहे SC ST ओबीसीचे बहुजनाचे? 34 न्यायाधीशात 3 न्यायाधीश. ते आता SCचे 3 नेमले चंद्रचूड साहेबांना, तर ते बी नव्हते. ओबीसीचा राजकीय आरक्षणाचा मुद्दा आणि एकही ओबीसीचा न्यायाधीश नाही तिथं. ज्याची जैते तोच नाही का भेटत भेटत आणि ज्याची जैते तोच नाही ना. युपीएससी आणि आता एमपीएससीचा सेम सिलेबस झाला. युपीएससीतून 29 प्रकारच्या वेगवेगळ्या पोस्ट, IAS, IPS, IFS अशा पोस्ट भेटते. जास्त मार्क कलेक्टर, कमी मार्क IPS, कमी मार्क IFS, कमी मार्क IRS, असे रँक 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 भेटत जाते. त्याच्या खालतं कलेक्टरच्या खालतं डेप्युटी कलेक्टर, DYSP, तहसीलदार, BDO, SDO, नायब तहसीलदार, SST, assistant commissioner of sale tax, ह्या ज्या पोस्ट आहे ह्या पोस्ट भेटते MPSC नावाच्या परीक्षेत, MPSC राज्यसेवा. ठीक आहे. मग तुम्ही पिक्चर पाहिला असाल, कुछ देर की खामोशी है फिर शोर आएगा, कुछ देर की खामोशी है फिर शोर आएगा. तुमच्या सोबत्याने सांगा, तुम्हारा वक्त आया है, हमारा दौर आएगा. म्हणून म्हणलं मी हर कुत्ते के दिन आते हैं.
बहुजन समाजातील विद्यार्थ्यांनी युपीएससी एमपीएससी कडे वळावे. प्राध्यापक नितीश कराळे, माजी आमदार विजय भांबळे यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थी व नवीन नोकरीला लागलेल्या विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार. परभणी जिल्ह्यातील जिंतूर सेलू विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे माजी आमदार विजय भांबळे यांच्या वतीने आज दिनांक 16 जून रोजी दुपारच्या सुमारास औद्योगिक वसाहत परिसरात जिंतूर सेलू तालुक्यातील गुणवंत विद्यार्थी व विविध उच्च पदावर सेवेत निवड झालेल्या यशस्वी विद्यार्थ्यांचे गुणगौरव सोहळा प्राध्यापक नितीश कराळे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळेस तब्बल 250च्या वर विद्यार्थ्यांचा मान सन्मान सत्कार करण्यात आला. यावेळेस नागरिक व पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. याबाबत अधिक वृत्त असे की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जिंतूर सेलू तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा मान सन्मान सत्काराचा सोहळा राष्ट्रवादी शरद पवार चंद्र गटाचे माजी आमदार विजय भांबळे यांच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. इयत्ता 10वी, 12वी, नेट सेट व JEE व इतर विविध अशा शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती करणारे व लौकिक कामगिरी बजावणारे विद्यार्थी तसेच विविध शासकीय सेवेत पदावर निवड झालेले जिंतूर सेलू तालुक्यातील असे एकूण 250च्या वर यशवंताचा मान सन्मान व पुष्प गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळेस मनोगत व्यक्त करताना माजी आमदार विजय भांबळे यांनी सांगितले की सर्व विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता एकसारखी नसून प्रत्येकामध्ये वेगवेगळे गुण निसर्गाने दिलेले आहे. त्यामुळे एक न करता आपल्यातील गुण ओळखून करिअर निवडले पाहिजेत व पालकांनी देखील विद्यार्थ्यांची आवड लक्षात घेऊन पुढील शिक्षणासाठी मार्ग दाखवला पाहिजे, असे मत माजी आमदार विजय भांबळे यांनी सांगितले. तसेच यावेळेस आलेल्या मान्यवर मंडळीमध्ये फिनिक्स अकॅडमी वर्धाचे संचालक प्राध्यापक नितीश कराळे यांनी गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराबरोबरच 10वी 12वी नंतर विद्यार्थ्यांनी काय करावे यावर सखोल मार्गदर्शन केले. त्यातच त्यांनी हेरारून सांगितले की यूपीएससी एमपीएससी स्पर्धेकडे आपल्या बहुजन समाजातील विद्यार्थ्यांचा कल नाही, मात्र या परीक्षा देणे हे अनिवार्य झालेले आहे, कारण परीक्षेची तयारी ही साधारणतः सारखीच असते. त्यामुळे शासनाच्या नियोजन करण्याच्या पदव्या हस्तगत कराव्यात, त्यासाठी अभ्यास आणि अभ्यासच करून आपल्या भाषाशैली सर्वांची मने यावेळेस आलेल्या मान्यवर मंडळीने जिंकली. तसेच यावेळेस श्रोत्यांनी टाळ्याच्या गजरात त्यांना विशेष दाद दिलेली होती. या कार्यक्रमासाठी विश्वनाथ राठोड, रामराव उबाळे, अशोक नाना काकडे, गणेशराव इलग, मधुकर भबाळे, शरद आंबुरे, रामेश्वर जवळे, मनीषाताई केंद्रे, बालाजी सांगळे, दत्तराव लाटकर, आशाताई उबाळे, आशाताई खिल्लारे, रमेशराव गीते, दत्तराव काळे, चंद्रकांत बहिरट, अहमद बागबान, शोएब जानिमिया, शेख इस्माईल पहलवान, दिलमीर खान पठाण, मकसूद खान पठाण, शिवराम कदम, ज्ञानेश्वर मते, गजानन कांगणे, सचिन बोबडे, अविनाश मस्के, मनोज तोडकर, विठ्ठल देशमुख, किरणराव दाभाडे, सोहेल अहमद, गणेशराव घुगे, शैलेश घुगे, सय्यद मोहसिन, वसंतराव देशमुख, संजय शर्मा, सलीम काझी, विशाल चोपडे, मेहराज शिक्षक, शौकत लाला, खय्यूम कादरी, हकीम लाला, खालेक भाई, हबीब भाई, बबलू कदम, शाहिद सिद्दीकी, दशरथ बकन, तौफिक पैलवान, अक्कूलाला, जीवन आवटे, गजानन कुटे यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच गुणवंत विद्यार्थी, पालक व नागरिक यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच अनेक शाळेचे प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षकवृंदांनी देखील मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. कार्यक्रमानंतर माजी आमदार विजय भांबळे यासह अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमामध्ये आपले मनोगत व्यक्त केले होते. तसेच यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतलेले होते. तसेच कार्यक्रमाच्या नंतर माजी आमदार विजय भांबळे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना काय सांगितले, तसेच कार्यक्रमादरम्यान पालक व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना प्राध्यापक नितीश कराळे यांनी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक करिअरसाठी मोलाचे मार्गदर्शन केले, ते फक्त SAR NEWS नेटवर्कवर अवश्य पहा. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 10वी, 12वी आणि युपीएससी, एमपीएससी आणि विविध पदावर ज्यांची वर्णी लागली आणि अतिशय चांगल्या प्रकारचे मार्क्स या सगळ्या परीक्षेमध्ये घेतले, यांचा गुणगौरवाचा सत्काराचा कार्यक्रम आज जिंतूर नगरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आयोजन या ठिकाणी केला होता. आणि त्या कार्यक्रमासाठी आवर्जून कर्हाळे सरांना आम्ही या ठिकाणी बोलवलं. मी सगळ्यात अगोदर या सगळ्या युवक आणि युवतींना त्यांच्या यशाबद्दल मी त्यांना मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देतो. आणि एक आनंदाची बातमी अशी की आपल्या मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा रिझल्ट या वर्षी लागला. अनेक मुलं UPSC मध्ये सिलेक्शन झालं, अनेक मुली UPSC MPSC मध्ये सिलेक्ट झाल्या, अनेक आमचे विद्यार्थी नेटमध्ये चांगल्या प्रकारचे मार्क्स घेऊन आता ते काही दिवसांनी डॉक्टर होतील, असे चांगल्या पदावर बसणारे आमची मुले या ठिकाणी आज पास झाली. आणि आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम आम्ही सगळे कार्यकर्ते या ठिकाणी साजरा करतो आणि याही वर्षी अतिशय चांगला कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आज केलेला आहे. मला पुन्हा एकदा आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी ह्या नवीन युवकांना, युवतींना पुन्हा एकदा मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून मी हीच अपेक्षा बाळगतो की आपण शिक्षणामध्ये जाऊन नोकरीचा तर ध्यास कराच, पण त्याच्या व्यतिरिक्त आपण एक चांगले उद्योजक, चांगले व्यावसायिक आपण बनावं, अशा प्रकारची विनंती आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी या ठिकाणी आज केली. मला खात्री आहे की नक्कीच आपल्या मतदारसंघामध्ये अनेक आमचे मुलं कलेक्टर, IAS, commissioner, चांगले उद्योजक काही दिवसात बनतील, अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी मी बाळगतो. पुन्हा एकदा आजच्या ह्या सर्व नवीन मुलांना, मुलींना माझ्या मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.